हाय, स्वागत आहे सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आज आमच्या इथं चालू आहे पनीरची भाजी. अरे तुझा गुडघा दिसू राहिला पिल्ला, थोडा तरी मागं सरक ना. आणि पनीरची भाजी फक्त वैष्णवलाच खाऊशी वाटली, त्याच्यामुळे आहे ना तो. अरे काय काय टाकलं ते तरी सांग.
जे दिसतंय ते टाकतोय.
<laughs> जे दिसतंय ते टाकतो म्हणजे नेमकं काय टाकलं ते सांगायचं.
नावच नाही माहिती मला काय टाकायचं काय नाही.
तुझी काय रेसिपी बघून कोणी रेसिपी नाही करणार, पण चला पोरग आहे ना पनीरची भाजी करते म्हणून आहे ना रेसिपी काढत होते, पण ते लई मोकार मकडत.
जे टाकतोय ते टाकतोय.
म्हणायचं आता तेल टाकलं, आता जिरी टाकली, आता आलं लसूण पेस्ट टाकलं.
मारा गॅसच बंद केलेलं मी.
अरे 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 अरे, तोंडात मारायला कुणी नाही. <laughs> ते मसाले कुडालचे ते काय आणले होते?
काही नाही.
मग तू असं एवढ्या उंचावरच बसून का करतो? स्वतःला काय आचारी समजतो का रे वैष्णव? खाली बस ना.
खाली नाही बसतात मला.
खाली नाही बसतायत?
हे पॅन्ट.
आता मला पीठ मळायचं अजून, ते काय फुलके का फालके ते करायचे. हा बाई, कधी बी करायच्या टायमाला आहे ना अंग कढई आणि ते हातातलं असं गदा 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 नाही हलवीतच राहत. <laughs> थोडा गॅस जास्त फास्ट कर ना. का आधी ते गिरवीन ते घे ना परतून. ये रे आचारी, ही कांदा लसूण अद्रक टमाटर पेस्ट. बाई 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 बाई, मी तर आता हे असलं काही मला आवडत नसतं, पण हे आमच्या वैष्णवले आवडतं. ए लगेच कुठं पाणी टाकतो?
आणि हे मग ही सव.
अरे अरे अरे, ते नंतर वैष्णव दुनियाचे हिरा तू निघतो बाबा स्वयंपाक करायला शपथ ना. गॅस फास्ट कर.
फास्टच आहे.
तेल नाही टाकलं का त्याला?
टाकलं पळी.
बस ना मग आता, नुसतं हलवू नको ना, थोडं त्याला परतू तर दे. वैष्णव हे लाल बटन दाब रे. त्या बाबाने एक वैतागून सोडाय फोन करून करून. पप्पा आल्यावर करतील चल. वरती दाब, वरती वरती, इकडं कोपऱ्यात दाब. ही गिरवी ना तो परतून घेऊ राहिला.
तुला असं एवढं चटका का नाही रे खायचा? ते पनीर एवढं मागा मोलाचं, ते एवढं एवढं पनीर 90 रुपयाला आणलं. 90 रुपयाची 3 किलो बाजरी आली असती. खरं आहे का नाही?
खोटे.
असं आत्ता वागतोय, आत्ता वाग, लग्न झाल्यावर नको वागू, नाही तुझी सवय बायको धरीन. तोंडाला चटका आणि संसार फुटका. बसे पिल्ल्या, ती कढई निम्मी अर्धी झिजून जाईन बाबा. हलू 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 नुसती खरडू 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 खरडू. किती ते चांगली परतू दे ना गिरवी, म्हणजे चांगलं वाटन.
याच्यात गिरवी.
अरे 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 अरे.
जसं बरं तसं खायचं.
कोणाला खायचं भाऊ ते?
पण पनीर खायचं कसं मग?
हां, कसं? इकडं बघा आता, म्हण, बोल ना. अरे ते परतू दे तर खरं वैष्णवा.
खाक करते त्याला परत.
खाक म्हणजे?
जळण ते.
कस काय जळण? ह्याची आहे ना स्वयंपाक करण्याचा आणि भाज्या करण्याची स्टाईल अशी कशी कुठून आणली शोधून, कुठून बघतो रे तू हे असं?
पुढं बघ, मला नाही करतो ना काही मी काही.
मनाने करतो. चल ठेवू का मी? तुझं त्याला लागन एक तास, तोवर मी फुलक्याचं पीठ मळते, मग टाकते मिरच्या कुरच्या काय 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 काय. या मारी ना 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 ना. मिले सूर्य मेरा तुम्हारा, दो सुर बने हमारा. बने सूर्य तार मारा, बने अपना सूर निराळा. एवढी आखी टाकतो का?
पळी.
मग तिकडे का जास्त? माझ्या तुमच्या जुळती धारा, मधुर सुरांच्या बरसती धारा.
ते टाकायला पनीर नाही आणलं, पनीर निघाल अख्खे टाक.
कस काय तिकडे का जास्त?
तिखट तिखट राहतं ना त्याला.
मला कुठली बी भाजी असू दे, तिला जर तरी नसली ना मग मला खावशीच वाटत नाही. <laughs> काय झालं? काय झालं होतं?
तोंडावर उडलं काय?
दाखव. असं का म्हणून नाचू राहिला? गॅस तरी बारीक कर.
तोंडावर उडतंय ना असं.
अरे गॅस बारीक कर ना.
केला ना.
दाखव, तोंडाला चटका बसला का? दाखव ना.
नाही बस.
तिला टेस्ट येईन का पिल्ल्या? तू तीनदाच पाणी ओतो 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 ओतो, तिला हे झालं का? आणि मिरची तर एवढी एवढीच टाकली, तिखट तरी होईन का ते? तिला लाल मिरची पावडर असती तर चांगली भारी मस्तपैकी तरी आली असती. मीठ टाकलंय का?
टाकलं थोडं.
ते बी नसते टाकत.
आमच्यात नाही टाकत.
नाही टाकत तर बसा, मी चालले आता फुलक्याचं पीठ मळते. मग दे टाकून त्याच्यात पनीर.
वाटाणे राहिले अजून.
अरे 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 बसा तसंच. कधी व्हायचे ते वाटाणे, कधी सोलायचे, कधी ते करायचं, लई बाबा अवघड आहे रे. काय रे, तू कनेक्ट केलं ना?
झालं कोण?
हम्म.
हं?
नाही.
ते कर दुसरं.
शिकवत नाही, लई छान आहे.
हे पा, मम्मीने ह्या रोट्या बनवल्या, दादांनी नाही ना ते सारण बनवलं. आणि
दादानी कालवण नाही, दादानी पनीरची भाजी केली आणि मी
हा हा पण मी ह्यो चहा केला.
<laughs> रोट्या बनवते, छोट्या छोट्या रोट्या. रोट्या नाही म्हणत बरं का याला, फुलके म्हणते तर.
आणि मी आणि मी नाही का ह्यो चहा बनवला.
घरच्या घरी हॉटेल स्टाईल जेवण. हॉटेलला जायला की कुठून एवढे पैसे आणायचे आहे ना रे?
हे मम्मी, ह्यो चहा करून दाखव ना.
एका पाय फुकणे घे खाऊन आवर. इकडे पप्पाचं जेवण होत आलं तर तू आहे ना इथं बडबडच बुन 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 बुन.
मम्मी, चहा आहे माझं, रोटी आहे आणि हे भाजी.
अरे बेटी, तू जल्दी से खा के रे लोटी खिंड परे बेटी.
हे बडे
भाऊ, तुझा असा कॅमेरा असा आभाळात कोणता चालला? भाऊ एक स्टाईल बाज भाऊ आहे. हळू खा ना, एक एक खा का बरं पळून चालले काय?
तिखट लागलं.
ती गबस मारामारी नाही करत आहे, गोडीच सांगते. एक तर बापाने डोकं खाल्लं भांडकून भांडून, तुम्ही आता सुरू व्हा.
हे बाय, हे बाय, असं राहिलं, असं राहिला. हा बाय, मी तिखट लागलं म्हणून तुला तरी.
पनीर देऊ का त्याच्यामध्ये?
पनीर न तर भाजी पण आहे, वाटाणे आहे त्याच्यावर.
हा. हे बघ पिल्ल्या, हे कशी फुगत या. टाडाम टुर्रुम.
मम्मी, मशरूम.
इज्जत पापड जळाला, इज्जत पापड थोडा.
मशरूम.
मशरूम काय करतो? एक साईड आहे ना अशी तव्यावर भाजून घ्यायची आणि एक साईड गॅसवर भाजून घ्यायची, म्हणजे ना तिला टारम टुरम फुगती है ना जानू?
हम्म.
जशी की तू राग आल्यावर फुगती है ना?
तू कुठं असा आहे?
मी तर लय फुगते बाबा, उलटी सुलटी फुगत असते मी राग आल्यावर.
मी तर तुझ्या जादा फुगते, लव वाटते तुम्हाला.
एवढं रे पुरी पाहिजे का रे? ते शोले काय काय म्हणतात रे ते छोले भटुरे का काय, ते आपण अजून खाल्लेलंच नाही बरं का, पण खायचं आहे एकदा.
छोले भटुरे, छोले भटुरे.
कुठं पाहिलं तुम्ही एकदा? आम्ही ना बोलायचे तर वडापाव खात होतो, ते छोले भटुरे कोणतरी ऑर्डर केले. पप्पानं म्हणलं काय असतं ते, मी पहिल्यांदाच पाहिलं. तर आपण नाही भाऊ कधी असं हॉटेल्सला जास्त असं गेलेलं नाही, खाल्लेलं नाही, त्याच्यामुळे ते हॉटेलचे पदार्थ कसे लागते तर आणि त्याचे रेट लय असते, त्याच्यामुळं कधी गेल्यावर खाऊशी पण नाही वाटत.
हा भो. आणि ते बर्गर
रेट बघूनच इकडं गेट कसं तरी होतं.
मी फक्त द्यायचे ते फ्रेंच फ्राईज खायले.
खोदा फ्रेंच फ्राईज कोणा खायने
फ्रेंच फ्राईज
खोचे पण
घरी घरी बनवले होते ना उपासाचे तू.
इंग्लंडला खेळती का फ्रेंच फ्राईज? होय ते दादा तावा मडीला गेलता ते.
हा तेच भारी लागायचे ना
मडीला का मोठ्याला?
मोठ्या आईला.
मोठ्याला मडीला सगळीकडे गेलतास ना.
हा
एक साईड भाजायची नंतर आहे ना एक साईड गॅसवर.
एक साईड जाळायची.
मम्मी
एक साईड जाळायची.
<laughs> जळाली चुकून हुकून जळाली. जरला पोरला खायचं असतं कसं
मी खाते बघ, मला जायला आवडतो.
नाही का त्याचं काय ऐकती मन झाल्याचं कुठं जळाली. त्याने कसं बनवलं तर चालतं, दुसऱ्याच्या याला लय नाव ठेवतं.
हाय मम्मी, तुझं ते एवढं दिसतंय बा ते. मम्मी हे बा असं होते.
ते म्हणतं नीट बस मम्मी असं म्हणतं ते. ते बी तुझ्यासारखं सासरवास करतो, इकडून पदर असा आला तिकडून तसा आला, बापाच्या वर सासरवास आहे त्यांचा.
आणि नीट पाय नंबर दिसतंय तुझं.
हे पोरीचं कंबरच मोडीन राहू मी रागावायचा का लय सासरवास आहे खरंच ना. अरे गप्पा, अरे गप्पा,
मम्मी आणि दे ना मला एवढं झाडे सोडून नाही राहणारच बसा सारखा बसा ना.
तुम्ही रट्ट्यावर आलेले का? पण चटका बसला नाही तर ते कसं काय होईल? चटका बसल्याशिवाय तुम्हाला खायला भेटन का?
मला व्हायला आलं.
ले खाले बेटा,
चटका बसला ना.
चटका बसला. हे बघा पनीरची भाजी ना वैष्णवनी केली बर का.
आणि होत्या आम्ही त्याला.
हा आणि आमच्या या खिडकीने दातपडकीने चहा केला आणि मी काय म्हणावं रे त्याला. कशी झाली भाजी या खायला?
आणि काल पण चहा बनवला होता मी.
हो का?
आणि मी जेवण केलं.
<laughs> भरलं पोट का बरं अजून कोण नाही खाल्लं?
हा. बस.
बरं चला बाय.
बाय मम्मी, बाय.